मला माहिती होतं ते फोन बघत होते, फोन असा होता.
इकडे कंगवा घेऊन, कंगवा आणि तेल घेऊन इकडे.
ते नको.
काय म्हणला?
का?
हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या लाईव्हला. काय झालं, तुम्ही जाणार होते तर? हा, ओय. हाय हाय, हॅलो हॅलो.
मामाला जेवायला दे.
तिथे जाऊन घ्या.
तुला टोपं करून देतो. मला त्याने सांगितलं.
स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. मी पण मस्त आहे, मजेत आहे. ते स्टँड दे मला.
तू पहिलं दे.
आणि एक उशी दे.
हा.
उशी.
आ, थांब, पहिलं दे ना.
मी झोपत नाही, दे तरी तुम्हाला.
मग आहे तिथं ना, झोपायलाच होते काय? दे मला पहिलं.
हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. स्वागत आहे युट्यूब फॅमिली. चला पटापट लाईव्ह या.
तुम्हाला सगळे त्या सगळ्या गोळ्यातून भाव दिसायला का?
आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काय म्हणताय बाकी युट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? हे गेले. चला लवकर कमेंट बॉक्समध्ये या. ये जा जा कुणी करू नका, लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. तर चला पटापट लाईव्हला या सगळ्यांनी. लाईव्ह चालू झालाय आपला.
काय चाललंय मग बाकी युट्यूब फॅमिली? या लवकर लवकर लाईव्ह वरती. जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. Hi, hello. या लवकर लवकर लाईव्हला. युट्यूब फॅमिली अजून लाईव्हला जॉईन नाहीये. आपण बघूया थोडे वेळ, आले तर ठीक आहे, नंतर नाहीतर लाईव्ह चालू करू. जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. काय चाललंय मग? हॅलो, काय चाललंय मग बाकी?
कुठे रे पंकू?
आता काय काढलंय हातात?
तू पे धरते ना.
हा, पोरीने ह्या बरोबर नाही केलं पण.
हा, बरोबर ना.
संविधान बाबासाहेबाचं पुत्र पाय. आता काय?
चला लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं. चला चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये आपल्या युट्यूब फॅमिली. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असताल. Hi hello. Comment box मध्ये या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला या सगळ्यांनी, स्वागत आहे सगळ्यांचं.